आपल्याला आज कच्च्या केळीचे चिप्स करायचे आहेत. तर आपण हे चिप्सची किसणी असते ना, त्यांना आपण हे केळी साफ करून घेतली सगळी. त्याचं टरफल असं आपल्याला बटाट्याच्या सोलण्यानं त्याचे साली काढल्या आणि हे उभे उभे चिप्स आपण करून घेतले. तर हे आपल्याला आता तळून घ्यायचे केळीचे चिप्स. तर झटपट खाण्यासाठी हे खूप चांगलं आहे बघा, पटकन होते आणि थोड्याशा भुकेसाठी आपल्याला चहा घ्यायचा असेल आणि थोडीच भूक लागली आहे तर आपल्याला थोडे 7-8 चिप्स आपण खाऊ शकतो आणि चहा घेऊ शकतो. थोडीशी भूक आपली भागून जाते. तर आपण हे तळून घेऊ. तर त्यासाठी आपण कढई ठेवली आहे गरम करायला. गॅस चालू केला आणि कढई आपण तापायला ठेवला आहे पॅन. आपण तेल तापेपर्यंत आपलं तळण्यासाठी, चिप्स तळण्यासाठी, केळीचे चिप्स तळण्यासाठी तेल आपलं तापलेलं आहे. आपण गॅस लहान करून घेऊ. याच्यामध्ये टाकू आपण काळं मीठ थोडंसं असं, म्हणजे त्याला छान लागल्या जातं चिप्सला. आणि थोडंसं काळी मिरं बारीक पूड करून घेतलेली, असे काळी मिरं टाकायचे. आणि आपण हे तेल चांगलं हलवून घ्यायचं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आपण याच्यात चिप्स सोडू असे छान असे तळून घ्यायचे. खूप छान होतात हे. असे छान खालीवरी करून घ्यायचे. कुरकुरीत होईपर्यंत याला तळायचं. मंद गॅसवरच आपण करायलेलो आहोत. तर छान आपले खरपूस झालेले आहेत. आपण हे काढून घेऊ छानपैकी आपले. बघा किती सुंदर झाले असे तांबूस तांबूस कलरवर आपण काढलेले आहे. हे काढून घेऊ. लहान मुलं खुश पण होतात आणि हे खूप हेल्दी पण असतं. केळी म्हणजे छानच आहे लहान मुलांना. हे आपण राहिलेले आता असे टाकून घेऊ. छान असे खालीवरी करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण तळून घ्यायचे. आपण कितीही करू शकतो. 4-2 केळीचे पण आपण करू शकतो. आपण एकाच केळीचं केलेलं आहे. वरून आपण याला काळं मिठाची ते पूड टाकू, म्हणजे सेंदी मीठ. उपासाला पण चालतात ते, पण मिरे कुणाकुणाला चालत नाही तर मिरे टाकायचे नाही. हे मिरे पूड थोडीशी वरून टाकू आपण. छान होतात, कुरकुरीत पण होतात आणि चव छान लागते. आपले छान तांबूस कलरवर हे करून झाले केळीचे सगळे चिप्स आपले. हे असं काढून घ्यायचे आता सगळे. गॅस बंद करून टाकू आपण. किती छान झाले तांबूस कलरवर, तुम्ही पाहू शकता. खूप हे कुरकुरीत होतात, खूप छान होतात. आणि एकादशीला आपल्याला चालतात ना हे केळीचे असल्यामुळं. ज्याला मीठ चालत नाही त्यांना सेंदी मीठ घालायचं आणि सेंदी मीठ चालत नसेल त्यांनी मग नुसतेच तळून खायचे. मिरेपूड टाकायचीच नाही एकादशी म्हणल्यानंतर. हे आपण एरवी खाण्यासाठी करायला आहोत, त्यामुळं मिरेपूड घातली आपण. कुणाकुणाला चालत नाही ना मिरेपूड, हे मी थोडीशी अशी मिरेपूड घालते वरून असं. तुम्हाला जसं तिखट कमी जास्त प्रमाणामध्ये, मिरे तिखट असतात ना, म्हणून मी लहान मुलं खाणार आहेत म्हणून कमीच घातलं. हे आपण सेंदी मीठ घालून घेऊ, काळं मीठ. आणि ह्याला छान खालीवरी करून घ्यायचे. बघा तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत झाले आपले का, किती छान वाजायलेलं आहे आपलं. बघा कुरकुरीत झाले आपले, खूप कुरकुरीत होतात हे. आणि झटपट खाण्यासाठी खूप छान आहेत. आपल्याला असं थोडंसं बदल म्हणून किंवा 5 वाजता थोडीशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तसं थोडंसं हे तळून बघा किती पटपट झाले आपण, किती कुरकुरीत होतं हे. तर हे नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप चवीला छान लागतात हे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.